नमस्कार मंडळी, मायबोली ब्लॉग्सच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट, मुंबई येथे. एअरपोर्ट खूप सुंदर आहे. आपल्या भारताची संस्कृती आणि हेरिटेज दाखवणाऱ्या अशा अनेक वॉल्स इथे बनवल्या गेलेल्या आहेत, त्यापैकी ही एक. आणि थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल की आपला प्रवास आज कुठे आहे ते. मुंबईवरून थेट दुबई नाही, थेट नाही, कारण ही आहे कनेक्टिंग फ्लाईट. आपण उतरणार आहोत मध्ये मस्कतला. हा छोटासा व्हिडिओ प्रवासाचा शेवटपर्यंत नक्की बघा आणि नक्की लाईक करून शेअर करा.
आहोत एअर साईडला.
Beautiful Muscat airport. First time आलो आहे. इतकं सुंदर आहे ना. आम्ही आता कनेक्टिंग फ्लाईटने दुबईला चाललो आहे. ॲक्च्युली मस्कतला बरेच कनेक्टिंग फ्लाईटसाठी उतरतात. एअरपोर्ट खूप छान आहे, दाखवलंच सगळं. हॅलो.
आणि अशा रीतीने आता आपण पोहोचलेलो आहोत दुबईला. तर तुम्हाला येणाऱ्या सर्व व्लॉग्समधनं वेगवेगळे डेस्टिनेशन्स बघायला मिळणार आहे दुबईतले.
दिवाळी सुरू व्हायच्या आधीच इथे सुंदर सुंदर लाईटिंग्स आपल्याला बघायला मिळत आहेत. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा.